उद्धव ठाकरे यांच्याविषयी असणारी सहानुभूतीची लाट टिकेल का? एमआयएमचा कट्टर धार्मिक चेहरा खरा की धर्मनिरपेक्षतेची नवी झूल खरी? वंचितची ताकद उरली की विरली? याचबरोबर हिंदू मुस्लिम, मराठा ओबीसी हे विभाजन यातील कोणतं इंजिन चालेल हे ठरवणाऱ्या chhatrapati sambhajinagar Loksabha मतदारसंघात पुन्हा एकदा तिरंगी लढत होत आहे. तिरंगी लढतीत कोणाला कसं मतदान होतं यावर निकालाचं गणित ठरणार आहे. काय आहेत नेमकी समीकरणं? chhatrapati sambhajinagar कोण जिंकू शकतं? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. हरिनाम सप्ताह करणारा की मद्य विक्रेता असा प्रचार शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या केंद्रस्थानी. महायुतीचे उमेदवार sandipan bhumare यांच्या प्रचाराचा केंद्रबिंदू chandrakant khaire आणि उद्धव ठाकरे हे मुस्लिम स्नेही झाल्याचं सांगणारा होता आणि एमआयएमच्या प्रचाराचे रंग शहरात हिरवा आणि ग्रामीणमध्ये भगवा असा आहे. वजाबाकीच्या मतपेटीत गुंतागुंतीची बेरीज असल्यानं मतदार मात्र संभ्रमावस्थेत आहे. राजकारणाचा बदलता जाणारा पोत कौल देतानाही तो खूप एककल्ली असणार नाही. कोणी निवडून आले तरी मतांचा फरक फक्त 5 ते 10 हजारांच्या घरातच राहील, एवढी अटीतटीची लढत असेल असं दिसून येत आहे. महायुतीचे उमेदवार sandipan bhumare हे 5 वेळा निवडून आलेले पैठणचे आमदार, पण पैठण हा विधानसभा मतदारसंघ शेजारच्या जालना लोकसभा मतदारसंघात, त्यामुळे उमेदवाराचं म्हणून असणारं पायाभूत मतदान त्यांच्याकडे नाही. बाळासाहेब ठाकरे यांना आवडणारं गाव असा वर्षानुवर्षाचा प्रचार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर आलेले आमदार रमेश बोरनारे, प्रदीप जयस्वाल, संजय शिरसाट यांच्या ताकदीवर अवलंबून bhumare, त्याला मंत्री अतुल सावे, प्रशांत बंब ही मंडळी किती साथ देतात यावर महायुतीचं भवितव्य ठरणार आहे. कागदावर सशक्त आणि गर्दी जमावण्यात पुढाकार घेणाऱ्या नेत्यांना मतदार स्वीकारणार की राजकीय खिचडीमुळे उद्धव ठाकरे यांच्या गटाविषयी निर्माण झालेली सहानुभूती तारणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. पण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर bhumare यांची प्रतिमा मद्य विक्रेता अशी करून त्यांची प्रतिमा समाज मनातून उतरावी यासाठी ठाकरे गटाच्या प्रयत्नाला काही प्रमाणात का होईना ग्रामीण भागात यश मिळाल्याचं चित्र आहे. पहिल्या टप्प्यात शरद पवार यांची chandrakant khaire यांच्यासाठी सभा झाली, पण प्रचार सभेत मागच्या खुर्च्या रिकाम्या होत्या. तसेच सिडको येथील मैदानावरील उद्धव ठाकरे यांच्या सभेलाही अगदी शेवटी गर्दी जमली. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या सभेला बजाजनगरमध्ये महायुतीला चांगली गर्दी जमवता आली, पण सभांना होणारी गर्दी मतदानावरती परिणाम करतेच असं नाही. पण आदित्य ठाकरे यांच्या खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथील सभेस चांगली गर्दी जमली होती. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, सुषमा अंधारे, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात यांनी chandrakant khaire यांच्यासाठी प्रचार केला. तर महायुतीमध्ये bhumare यांच्या प्रचारासाठी महायुतीचे बडे नेते फिरकले नाहीत. समन्वयकांच्या बैठकींच्या पुढे गाडी सरकायला प्रचाराचा शेवटचा टप्पा यावा लागला. केंद्रीय मंत्री डॉक्टर भागवत कराड, रावसाहेब पाटील दानवे ही मंडळी bhumare यांच्या प्रचारात होती. मात्र देवेंद्र फडणवीस, अमित शहा यांच्या सभा काही झाली नाही. मुख्यमंत्री मात्र 2 दिवस ठाण मांडून होते. करेक्ट कार्यक्रम करू असंही ते म्हणत होते. भाजपशिवाय निवडणूक लढवताना चंद्रकांत खैरेंनी मतांची बेरीज मुस्लिम भागातून होईल असं गृहीत धरून प्रचार केला. त्यामुळे ते अचानक धर्मनिरपेक्ष वागू लागले. त्याची MIMनं खिल्ली उडवली. नवधर्मनिरपेक्षवादी उद्धव ठाकरे यांनी बाबरी पतन हा गुन्हा होता असं मान्य करावं आणि मगच मुस्लिम वस्त्यांमध्ये प्रचाराला यावं असं आव्हान MIMनं दिलं. महायुतीकडूनही प्रचाराचा रंग भगवा हिरवा राहावा असं प्रयत्न सुरू होते. शहरी भागात MIMचा प्रचार रंग हिरवा होता तर ग्रामीण भागात तो भगवा निळा राहावा असं प्रयत्न imtiyaj jalil करत होते. chhatrapati sambhajinagar Loksabha निवडणुकीत एवढे दिवस कट्टर वाटणारा उद्धव ठाकरेंचा गट मवाळ धर्मनिरपेक्ष दिसू लागला. असेच काहीसे MIMचेही घडले. धार्मिक ध्रुवीकरणाच्या खेळात टोकदार असणारे ओवेसी धर्मनिरपेक्ष असल्याचे दाखवत हौस एखादे वाक्य मुस्लिम मतपेटी फुटणार नाही याची खबरदारी घेत होते. आम्ही बाबरी जिंदाबाद म्हणणारे आहोत असंही ते एका भाषणात म्हणाले. त्याचवेळी आमचं राजकारण शोषित वंचितांचं असल्याचंही ते सांगत होते. या सगळ्या प्रचारात वंचित बहुजन आघाडीनं मुस्लिम चेहरा दिला. MIMनं मागील निवडणुकीत पाठीत खंजूर खुपसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी भूमिका मांडली. प्रचाराच्या टप्प्यात छत्रपती संभाजीनगरमधील प्रचारात मतदान मिळवण्यासाठी मोठा रंगबदल झाला होता. 40च्या पुढे तापमान असताना हे रंगबदल मतदारांना भावतील का, मतटक्का वाढेल का, हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. वजाबाकीच्या मतदारसंघात बेरजेची गुंतागुंत सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, chhatrapati sambhajinagar Loksabha निवडणुकीत कोण जिंकू शकतं? राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.